मी 10 वर्ष त्यांच्या दारातच गेलेले नाही म्हणे, पण मला जायचं आहे आणि मीच त्यांना बोलून आणणार आहे म्हणे. त्यांनी बोलून आणलं त्यांना आणि सर ती त्यांच्या पायावर डोकं ठेवून 2 तास रडत होती सर.
9 वर्षापासून प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
आमच्या हा प्रॉब्लेमच होते. आता खूप छान नव्याने प्रेमात पडल्यासारखं झालंय आता.
गावाला यावं लागलं, शेतात वगैरे काम करावं लागलं, तर मी रोज भांडायची सारखी की. पण जेव्हा मी तुमचा तो एक व्हिडिओ ऐकला ना, नवरा बायको जसं भेटतंय तसं कर्माने भेटलंय ते एक्सेप्ट करा, तो एक व्हिडिओ ऐकल्यापासून मी एक दिवस पण त्यांच्याशी भांडले नाही. किती मला बोलले तरी मी गप ऐकायची.
कुठलाही जरी घरात वाद झाला ना, चुलत्या मालत्यात बी एक 10 मिनिटं बोललं ना तर चौकीपर्यंत पण कोणी जाणार नाही पण
वा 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 वा.
मी गडचिरोलीमध्ये गेलो, गडचिरोलीमध्ये लोकांच्या अंगावर कपडे नाही आहेत, त्याचं पण उत्तर शोध, इथं अशी परिस्थिती काय, ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर शोधतो, कुठंच उत्तर शोधत नव्हतं. मी सगळ्या गोष्टी शोधल्या पण ते मला त्यातनं काही समजलंच नव्हतं.
वो प्रोग्राम देखने के बाद मैं गांव जाके मम्मी पापा के पाए पड़ा और उसके बाद जितना भी रिलेटिव को ब्लेमिंग किया था सबको जाके मिल के हाथ पकड़ के पैर पकड़ के रोया है।
हे नमस्कार, मायसेल्फ ashok todmal. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे पण काही ऐकणार आहात, 5 स्टार हॉटेलमध्ये 1000 प्लस लोकांच्या गर्दीमध्ये हा सेशन शूट झालेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये जे पण रिव्ह्यू तुम्ही ऐकणार आहेत तुमच्या हृदयाला भेटणार आहेत. एंडपर्यंत पहा, कारण की एंडला एक सरप्राईज आहे, तुम्हाला पण याचा फायदा घेता येईल. कोणी आहे इथं असं की ज्याच्या आयुष्यामध्ये अशा अशा घटना होते किंवा त्याच्या बिझनेसमध्ये, रिलेटिव्हमध्ये, त्याच्या टीममध्ये असं कोणी होतं आणि त्यांनी लाईफमध्ये फार ॲग्रेसिव्हली चेंज केलं या नॉलेजमुळं?
जर ashok todmal sir जर म्हणलं तर महान महान अशी ग्रेट व्यक्ती आहे. परत एक दिवस सहज सहज मोबाईल ऑन केला आणि यूट्यूबवर ashok todmal सरना ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस साष्टांग समोर मोबाईल ठेवला होता. पहिले प्रेम सरांना केला. माझ्या लाईफमध्ये याचा इतका बदल झाला की जो रागट स्वभाव, जो चिडचिडा स्वभाव, जो चिडापण जरी मी ग्रंथ वाचन करत होतो तो सर्व बदल झाला.
आमच्या जीवनात असा प्रश्न होता, लय मोठा गहन प्रश्न होता सर. मी आईवडिलांसंग, मी आणि माझे मिसेस आईवडिलांसंग 10 वर्ष बोलत नव्हतो. वायली निघाल्यानंतर आमचा एकच प्रश्न होता फक्त, आम्हाला हे दिलं नाही, आम्हाला ते दिलं नाही. आणि त्या प्रश्नाचं उत्तर सर मला इथे भेटलं. तुम्हाला ऐकलं सर, तिथून पुढं माझ्या जीवनातले सगळे प्रश्न संपले. इथून गेलो आणि मॅडम गेल्यानंतर एवढंच म्हणे फक्त, सर मला तुमच्या आईवडिलांची माफी मागायची म्हणे. आणि म्हटलं काय, मी बोलून आणतो म्हटलं त्यांना. ती म्हणे, नाही म्हणे, मी 10 वर्ष त्यांच्या दारातच गेलेले नाही म्हणे, पण मला जायचं आहे आणि मीच त्यांना बोलून आणणार आहे म्हणे. त्यांनी बोलून आणलं त्यांना आणि सर ती त्यांच्या पायावर डोकं ठेवून 2 तास रडत होती सर. आणि तो प्रश्न माझा 10 वर्षानंतर सॉल्व्ह झाला सर. फोन केला होय.
मिसेस आहेत तुमच्या इथं? खरं आहे का मॅडम? हे काय झालं होता विषय? का तुम्हाला त्यांच्यावर नाराजगी होती तुमची?
त्याच वादामध्ये आम्ही डिवायडेशन झालं आमचं आणि त्यामुळे ना मग असं वाटायला लागलं की आपल्यालाच फक्त ते बाजूला टाकतायत सगळ्या गोष्टींमध्ये. मग मी बोलत नव्हते त्यांच्याशी. पण इथं आल्यानंतर लक्षात आलं, तुम्ही जेव्हा म्हटले ना की हेच सासू सासरे का, हेच वातावरण का, माझ्याच नशिबात हे का, ह्या प्रश्नांची उत्तरं मला इथं मिळाले. आणि मी म्हटलं मी माझे माझे भोग होते, मला भोगायचे होते, त्यात त्यांचा काहीच दोष नाही, म्हणून मी त्यांची माफी मागितली.
वा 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 वा, गुड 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 गुड.
कंटिन्युअसली आमची भांडणं वगैरे व्हायची, डिवोर्सपर्यंत पण आमचं गेलेलं.
हां,
आणि मुलगा झाला तरी पण आमच्यामध्ये खूप भांडणं व्हायची, आमचे मिसकम्युनिकेशन जास्त व्हायचे. ज्यावेळेस तुमचा प्रोग्राम होता नवरा बायकोंचा नाही का लाईफमध्ये, तर त्याच्यानंतर आमच्या लाईफमध्ये 360 डिग्री म्हणतात ना, ते असलं माझ्यामध्ये चेंज झालंय ना, म्हणजे कमी कमी 9 वर्ष झाले ते सर.
किती वर्ष झाले लग्न होऊन? मग 9 वर्षापासून प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
आमच्या हा प्रॉब्लेमच होते.
मग आता काय रिअलाईज झालं?
आता खूप छान नव्याने प्रेमात पडल्यासारखं झालंय आता. आणि ॲक्च्युली एक प्रॉब्लेम होता असा की यांचे मोठे बंधू आहेत, तर आम्ही त्यांच्या संगे पण बोलत नव्हतो बरं का. पण त्या दिवशी आम्ही यात्रेमध्ये गेलो, मी त्यांच्या स्वतःहून पाया वगैरे पडले आणि त्यांनी स्वतःहून आम्हाला घरी बोलवले सर आता.
वा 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 वा, ग्रेट.
नमस्ते सर. मी वीणा सुतार, बेळगाववरून येते. जेव्हा माझे मिस्टर वारले, एक वर्ष झालं 8 मार्चला, मथुरा मॅडमनी मला तुमचा व्हिडिओ दाखवला. त्याच्यानंतर मी त्याच्या आधी खूप तुटले होते. मला असं वाटत होतं की माझं सर्वस्वच संपलं. ज्या वेळेला मथुरा मॅडमनी तुमचा मला प्रत्येक व्हिडिओ दाखवला, असं वाटलं नाही आता पुढं उभं राहायचं आहे, जायचं आहे, इथून मला नव्याने सुरुवात करायची आहे हे ठरवलं आणि इथपर्यंत आले. असं नाही,
म्हणजे मिस्टर गेल्याचं दुःख जे असतं त्याच्यातून निघता कसं आलं मग तुम्हाला?
तुमचे मी सगळे व्हिडिओ बघत होते.
पण आता मिस्टर असं का झालं तुमच्या आयुष्यात, त्याचं उत्तर भेटलं का?
अहो, कुठंतरी माझं चुकलं होतं, माझं
काय आहे उत्तर? कुठंतरी माझंच चुकलं.
हो, माझं.
बऱ्याच वेळा आपण चुकलं हे ॲक्सेप्टच करत नाहीयेत. ह्या नॉलेजमुळं माणूस स्वतःकडे बघायला लागतो. सिग्नलला तुम्ही म्हणतात का, पोलीस संघ भांडणं करतात का, तुला दाखवतोच. तिथं काय करतात, प्लीज प्लीज सॉरी सर चूक झाली, डायरेक्ट ॲक्सेप्ट होती, कारण की नियम कळतो.
हॅलो, माझं नाव कविता जाधव, मी राजगुरुनगरवरून आले. माझ्या लग्नाला 19 वर्ष झाले ते आणि माझे मिस्टर माझ्यापेक्षा वयाने 17 वर्षांनी मोठे आहेत. आणि म्हणजे सेकंड त्यांचं पहिलं लग्न झालं होतं, नंतर मला केलेलं. त्यांना एक मुलगा एक मुलगी होती आणि त्यांचा काही कारणाने जॉब गेला, भोसरीला होते. मी त्यांना सारखी ब्लेम करायची की मी तुमच्या म्हणजे गावाला यावं लागलं, शेतात वगैरे काम करावं लागलं तर मी रोज भांडायची सारखी की मला सांगितलं होतं शेतात काम नाही करायला लागणार, हे नाही ते नाही. घरी येऊन आहे ना मी सारखी भांडायची की तुमच्याशी एवढं लग्न
म्हणजे किती वर्षापासून भांडायच्या?
19 वर्ष झालं पण आणि
आणि देवाला पण विश्वास ठेवत होत्या, माळ पण होती वाटत तुमच्या गळ्यात, तरी पण भांडत होत्या.
हो होते होते भांडत होते. नंतर घातली माळ मी.
हां,
आणि नंतर मग त्यांना म्हणजे नाही का मला मुलगी लग्न झालं 12 वर्षानंतर झाली. आणि नंतर मी तरी पण रुसून सारखी माहेरी जायची भांडणं करून की तुम्ही मला म्हणजे नाही का हे काम करायला लावता ते करायला लावता, मी एवढं तुमचं वय असताना तुमच्या हे म्हणजे इगो होता माझ्यामध्ये. पण जेव्हा मी तुमचा तो एक व्हिडिओ ऐकला ना, नवरा बायको जसं भेटतंय तसं कर्माने भेटलंय ते एक्सेप्ट करा, तो एक व्हिडिओ ऐकल्यापासून मी एक दिवस पण त्यांच्याशी भांडले नाही. किती मला बोलले तरी मी गप ऐकायची. आणि आहे ना म्हणजे विशेष म्हणजे आहे ना.
गेल्या 21 मार्चला असं घडलं की माझा 8 महिन्याचा मुलगा माझ्यासमोर खेळत होता छान हसत होता, रांगत होता आणि अचानकच तो जोरात ओरडला, जोरात ओरडला. मी त्याच्या पाठीवर हात फिरवला, काय झालं, तो असं का करतो? फक्त 8 महिन्याचा होता, पण त्याचा श्वासच थांबला त्याचा, म्हणजे त्याचा श्वास तो घेऊ शकत नव्हता. आणि रुग्णालयामध्ये गेल्यानंतर मला असं वाटलं की त्याच्यावर काहीतरी ट्रीटमेंट करतील, त्याला सलाईन लावतील, काहीतरी करतील. पण त्याच्यानंतर माझे मिस्टर आले आणि मला म्हणाले तू जा इथून. मी म्हटलं मी का जाऊ, म्हणजे रिद्धेश आहे, त्याला काहीतरी लागेल वगैरे. तर ते म्हणले नाही तू जा आता इथून. त्याच वेळी मला कळालं की काहीतरी झालंय. आणि डॉक्टरांना आम्ही विचारलं की काय उपचार आहेत, तर ते बोलले उपचार नाही, तर तुमच्या बाळाचा PM करावा लागेल. त्याचं जावळ सुद्धा काढलं नव्हतं आणि पोस्टमॉर्टमचं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. मग खूप डिप्रेशनमध्ये होते, काय करायचं काही सुचत नव्हतं. मग सॉरी, मी अशोक सरांना फोन केला. मग अशोक सरांनी मला सांगितलं की बघा मॅडम, जेव्हा देवकीची बाळं जन्माला आली त्यावेळी कंस मामांनी त्यांना लगेच मारून टाकलं, लगेच मारून टाकलं त्यांना. का मारून टाकलं, तर मागच्या जन्मी त्यांचं आयुष्य तिथपर्यंतच निर्धारित होतं. त्यामुळं ह्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकून न राहता तुम्ही तुमचं कार्य करत राहिले पाहिजे, तुम्ही तुमचं जीवन जगलं पाहिजे. आणि प्लीज ह्याच्यामध्ये तुम्ही अडकू नका आणि तुमचं जीवन तुम्ही खूप छान पद्धतीनं जगा. आणि ज्यावेळी सरांनी मला असं सांगितलं त्यावेळी मी बिझनेसमध्ये बाउन्स बॅक केला आणि आता सगळ्या गोष्टी मॅनेज करते त्या पद्धतीनं. म्हणजे त्याला विसरू शकत नाही ही गोष्ट तर आहेच, पण त्याच्यातून बाहेर पडले आणि डिप्रेशनमधून निघाले. नाहीतर माझी अवस्था अशी असली असती की मी काहीच करू शकले नसते. Thank you sir.
म्हणजे मॅडम Depression मधून निघण्याचं कारण काय? भगवंताने अशा लयलीला करून गेलेत की ज्या तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन आहेत, पण आपल्याला जनरल ह्या भौतिक जगातलं नॉलेज घेण्यामध्ये आपण एवढं व्यर्थ आहेत की आपण आध्यात्मिक जगात कधी डोकूनच पाहिलं नाहीये. असं वाटतं ते भोंदू माणसं आहेत, समजतंय?
नमस्कार सर, मी नंदराज गबाले, पोलीस अधिकारी आहे. मागील 18 वर्षापासून मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतोय आणि तेव्हापासून काम करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला काम करत असताना जेव्हा मला समाजाशी कनेक्ट होता आलं तेव्हाच प्रत्येक प्रॉब्लेमवरती काय सोल्युशन असेल मी शोधत होतो. पोलीस स्टेशनला येणारे लोक जे आहेत तर त्यांच्याकडे निगेटिव्ह गोष्टी असतील, ह्या का होतात, ह्या गोष्टीचं उत्तर शोधतो, पण ते उत्तर कुठंच मिळत नव्हतं. मी गडचिरोलीमध्ये गेलो, गडचिरोलीमध्ये लोकांच्या अंगावर कपडे नाही आहेत, त्याचं पण उत्तर शोधतो. इथं अशी परिस्थिती काय, ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर शोधतो, कुठंच उत्तर शोधत नव्हतं. त्यानंतर मी भगवद्गीता वाचायला पण सुरुवात केली होती. मी सगळ्या गोष्टी शोधल्या पण ते मला त्यातनं काही समजलंच नव्हतं. ज्यावेळेस मी पहिल्यांदा आपल्याला ऐकलं त्यावेळेस मला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली की हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे फक्त त्याच्या कर्मानुसार घडलेलं असतं. महाराष्ट्रातल्या, भारतातल्या प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला सनेची गरज आहे, आपल्या विचारांची गरज आहे. आणि त्यानंतर मग मी सनेला स्टार्टअप केलं आणि मला असं वाटतं आज जगातला असा एकही कानाकोपरा नसेल की ज्या ठिकाणी आपल्या विचारांची गरज आज नसेल. तर निश्चित मला असं वाटतं 100% प्रत्येक व्यक्तीनं कनेक्ट होऊन, आपल्या विचारांना कनेक्ट होऊन ॲज अ करिअर म्हणून घेणं गरजेचं आहे.
मम्मी पापा को ब्लेमिंग करता था हर टाइम, क्यों मुझे ऐसा प्रॉब्लम, मेरे लिए क्या किया बचपन से, क्योंकि गरीबी क्या है नज़दीक से देखा है, मम्मी पापा का प्रॉब्लम भी देखा है।
मतलब बचपन से.
उसके बाद कभी ब्लेमिंग मूड से बाहर नहीं निकल सकता था। और जिस दिन आपने देखा माफ़ करो माफ़ी मांगो, मम्मी पापा कभी लाइफ में मिलने वाला नहीं है और माँ बाप के आशीर्वाद बिना कुछ कर नहीं सकता है। उसके बाद वो प्रोग्राम देखने के बाद मैं गांव जाके मम्मी पापा के पाए पड़ा और उसके बाद जितना भी रिलेटिव को ब्लेमिंग किया था सबको जाके मिल के हाथ पकड़ के पैर पकड़ के रोया है। उसके बाद घर में भी मिसेस को भी बोला है, उनको भी बहुत बार ऐसा ब्लेमिंग किया, उनके साथ भी झगड़ा किया है, उनके साथ भी सॉरी बोला है, बच्चों को भी सॉरी बोला है और उनके लाइफ में जो अच्छा चीज़ मैंने हाइप करने के लिए शुरुआत किया है और उसके बाद ट्रिमेंडस लेवल में मेरा लाइफ में बदला हुआ है।
बदला हुआ है, शायद गाड़ी भी लिया है, 1 लाख के ऊपर चेक भी गया है, ये सब चीज होते हैं जब हम लोग रिलैक्स हो जाते हैं तो.
Yes sir, yes sir, yes sir. और
ओके,
जब विचार बदला मैंने, जब लोगों के लिए अच्छा सोचते हैं तब वो चीज़ हमारे लाइफ में होना शुरुआत हुआ है सर।
बघा, सगळ्यात जास्त ओझं आहे ना निगेटिव्ह विचाराचं असतं, द्वेषाचं असतं, बदल्याचं असतं. ह्या ओझ्याखाली माणूस आहे ना बुडून जातो एकदम, कारण की लय त्रास होतो या ओझ्यामुळं.
नाव मोहन प्रभाळे, प्रॉपर बीडवरून बिलॉंग करतोय आणि 5 चुलत्यांचं कुटुंब आहे आणि ग्रामीण भागात विचारांची खूप कमतरता असते, तर छोट्या छोट्या कारणावरून हमेशा वाद असायचे आणि वाद कधीच गावात मिटला नाही. चौकीलाच गेला, चौकीनंतर कोर्टात वगैरे गेला. तर आम्हाला जेव्हा कळायला लागल्यानंतर कळलं की फक्त घरातल्याच भांडणावर ॲडव्होकेटनी 5 मजली बिल्डिंग बांधली सर बीडसारख्या ठिकाणी वगैरे, पण ह्या लोकांना कधीच त्याची हे नाही कळली. आणि मग जेव्हा आता हा विषय गावाला मिटत नव्हता तर आपल्याला तरी का मिटणार होता ना. पण तुमच्या एका लोणावळ्याच्या ट्रेनिंगमध्ये मी ऐकलं होतं की बाबा रे हीच प्रॉपर्टी 25 वर्षापूर्वी कोणाच्या ना कोणाच्या नावावर होती आणि ह्याच्यानंतर पण 25 वर्षांनी कोणाच्या ना कोणाच्या नावावर राहणार, हे इथंच राहणार आहे. आणि भांडणं लागायचे म्हणून उलट बाजूचे लोक सुद्धा काय करायचे, ह्यांच्याकडून काही चुका नाही झाल्या तर रानातले दगड हिकडचे इकडे रात्रीच्याला करून द्यायचे, दुसऱ्या दिवशी ह्या लोकांच्या डोकाडोकी व्हायच्या. म्हणजे इथपर्यंत अशा काही गोष्टी व्हायचे. पण आज प्राऊड वाटतो सर, 5 मिनटं जर बोललो ना, आता सुरुवात घरापासून केली, चुलत्यांना नाही समजावलं, अगोदर घरच्यांना समजावलं की हे असंच राहणार आहे बाबा, ह्याला काय कुणी आपण सोबत नेणार नाही, घरापासून झाली. आणि आज कुठलाही जरी घरात वाद झाला ना, चुलत्या मालत्यात बी एक 10 मिनटं बोललो ना तर चौकीपर्यंत पण कुणी जाणार नाही.
वा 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 वा.
आजपर्यंत ह्या काही गोष्टी झाल्या.
म्हणजे फक्त प्रॉब्लेम मी नाही सॉल्व्ह करू राहिलो, तुम्ही पण तयार हो राहिला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. हा फार महत्वाचा पार्ट आहे ना.
की मला सगळेच विचारतात सर की सरपंच होत्या आणि एवढ्या मोठ्या पोस्टवरती तुम्ही एवढ्या चांगल्या ह्याच्यातनं बिलॉंग करता, मग तुम्ही ह्याच्यात कसे काय आले? एकच सांगेल सर, एक तळमळ असायची की समाजासाठी काहीतरी करायचं. आज प्रत्येकाच्या घरी इतके दुःख आहेत सर, आणि आपण स्वतःला त्याच्यातनं सावरणं आणि दुसऱ्याला त्याच्यातनं दुःखमुक्त कसं करण्याचं हे मला प्लॅटफॉर्म सापडत नव्हता. मी फक्त तुमच्या विचारांच्या, तुमच्या त्या स्पिरिच्युअल नॉलेजच्या इतक्या प्रेमात पडले की जी तुमच्या वाणीवरती जी सरस्वती आहे ना ती थेट इथे गेली सर. दुसरं मी काहीच पाहिलं नाही, मी कसलाही विचार केला नाही की मला हे का करायचंय, कारण ऑलरेडी सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत.
बघा ना, आता राजकारणामध्ये पण लोक आहेत, सेवा करतात लोकांची, पण सेवा करतात म्हणजे फक्त बेसिक सेवा असते आणि ते काही लोकांपर्यंतच पोहोचते. काय वाटतं तुम्हाला?
पण मला असं वाटतं लोकांच्या चेतनेमध्ये जर परिवर्तन आणलं तर ते खंबीरपणे संकटाचा सामना करतील का नाही करतील? लढावं लागेल ना. माझा नातेवाईक मोठा राजकारणी आहे, पण मी हॉस्पिटलमध्ये ICU मध्ये आहे, तर माझे आई बाप कोणी मला सपोर्टला येणार नाही तिथं. शेवटी मला माझ्या विचारानेच लढावं लागणार ते आयुष्याच्या बेडवर. Yes or no? तर मला वाटतं ते म्हणतात ना, डिफेन्स सिस्टम चालू झालं पाहिजे आतमधून, तर तुम्ही हॅपीनेस क्रिएट करू शकतात.
माझं नाव दीपक वानखडे आणि ना सर, मी लहानपणापासून ना एक पूर्ण नास्तिक प्रकारचा व्यक्ती होतो, देवाला न मानणारा, ठीक आहे. आणि मला बायको अशी भेटली की जे भारतातले सर्व देव मानणार. माझं ना आयुष्य एवढं म्हणजे वाईट म्हणजे अशा प्रकारे होतं ना की मी आई वडील यांना कधी बघितलंच नाही. माझं म्हणजे एवढं म्हणजे घाण नशीब मला सांगायचं झालं तर मी स्कूलमधून घरी आलो आणि माझी आई झोपली होती खाली आणि काय झालं सर की मी जेवायला घेतलं ताट आणि तिच्या बाजूला बसलो आणि आई झोपली होती माझी. तेव्हा मी होतो 12वीला, ठीक आहे. मी जेवण पूर्ण केलं. आई म्हटलं तू उठ ना, उठत का नाही, झोपली काय? की बोललीच नाही. म्हटलं आई उठ ना, झोप, आज झोपली कशी एवढ्या वेळची, केव्हा उठणार? मी सर जेवलो, किचनमध्ये गेलो, माझं ताट ठेवलं, पुन्हा आलो, फ्रेश झालो, कपडे चेंज केले आणि आईजवळ बसलो. सर बघतो तर काय माझी आई गेलेली होती आणि मी माझ्या मेलेल्या आईच्या पुढे जेवण करत होतो. पण तिचा चेहरा असा होता की तिने मला आधी जेवू दिलं आणि मग मला दिसलं की ती नाही आहे जगामध्ये. आणि सर दुसरी घटना माझ्या लाईफमध्ये अशी घडली, माझे वडील, मी कधी माझ्या वडिलांना मिठी मारली नाही लाईफमध्ये, मिठी मारली नाही. मी लहानपणापासून बाहेर, शिकायला बाहेर, एज्युकेशनला बाहेर, जॉबला बाहेर. आणि एक दिवस घरी आलो, माझ्या वडिलांनी मला बोलवलं. वडील बोलले की तू घरी ये, भेट मला, 4-5 वर्ष झाले तू बाहेरच आहे. मी घरी गेलो आणि रात्री निघताना वडिलाला कडकडून मिठी मारली. दुसऱ्या दिवशी माझे वडील पण गेले, दुसऱ्याच दिवशी सर. आणि मी असंच मग डिप्रेशन घेत जात गेलो, जात गेलो, जात गेलो. त्यामध्ये मग माझ्या लाईफमध्ये ऋषाली, माझी वाईफ, तिची एंट्री झाली, आमचं लग्न झालं. तरी मी नास्तिक, ती देव मानायची पूर्ण. मी फक्त सर ना रोज नित्यनेमाने अगरबत्ती लावायचो. ते मला बोलायची की तुम्ही देव मानत नाही, मग हे काय लावता अगरबत्ती? म्हटलं मला हे आवडतं, सुवास आवडतो म्हणून मी लावतो. लावायची नाही म्हणे. आमचे सर रोज भांडणं व्हायचे. आमच्या पती पत्नी एवढं प्रेम आहे ना की एवढं प्रेम कुणाचं असेल मला माहित नाही, पण आम्ही खूप प्रेम करतो, अजूनही करतो सर. पण एक गोष्ट अशी होती सर, देव, ते म्हणायची देव आहे, मी म्हणतो देव नाही आहे. एवढं झालं तर सर की म्हटलं एक काम कर, आपण दोघं तलाक घेऊ, तू वेगळी राहा, मी वेगळी राहतो, फक्त देवामुळे.
विचार करा सर, अशी एक नशिबाची लात पडली ना पाठीवरती माझ्या, एवढी मोठी लात पडली. आणि त्या दिवशी तरी पण माझ्या पत्नीनं मला म्हटलं की ठीक आहे, पडू द्या, माझ्यासोबत चला. मला घेऊन ते आले RTPला 6 महिन्याआधी. बसलो होतो चेअरवर असंच, म्हटलं कसला प्रोग्राम आहे, काय लोक बसले काळेकोट घालून. एक इगो, 2 लाख सॅलरी मिळतं मला, हे काय फिरतात दिवस रात्रभर, बोलतात, मोटिवेशन स्पीच देतात, काही नसतं म्हटलं मोटिवेशन वगैरे काही नसतं. Motivation is a pain killer. माझी मेंटॅलिटी सर हे होती. ठीक आहे चालेल, बसलो सर, मी तुम्हाला ऐकलं, ऐकल्यानंतर कळलं, थोडं कळलं, जास्त नाही कळलं, तरी मी आपल्या याच्यामध्येच बाहेर निघालो, पुन्हा बाहेर आलो, पुन्हा विचार केला हे जे बोलतायत सर हे चुकीचं बोलताय की बरोबर बोलताय, किंवा मी चुकतोय कुठेतरी. नंतर मग तुम्हाला सर पूर्ण ऐकलं, नंतर कळलं मला की नाही, मी कुठेतरी चुकत होतो. लाईफ काय मला कळलीच नाही, जगणं मला काही कळलंच नाही, आई वडील मला कधी कळलेच नाही, मला ना आई कळली ना वडील कळले ना मला बायको कळली, मला प्रेम पण कळलं नाही. मी ज्याला प्रेम म्हणतो ते प्रेम नव्हतं, ते फक्त एक माझी विचार होता आणि तो विचार माझा चुकीचा होता. आणि लास्टला मला बायकोने म्हटलंच, मी तुम्हाला देव दाखवते, आणि तिने मला देव दाखवला sir.
Great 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 great, thank you. फार इमोशनल केलं सरांनी. ग्रेट. एवढी बोलण्याची हिंमत पण लागते ना, लागते की नाही लागत? जेव्हा माणसाला हे वातावरण भेटतं की तुम्ही विचार नाही करू शकत, तुम्ही एवढं मोठं काम आहे जगात करून जाऊ राहिलात, जाऊ शकतात तुम्ही. कारण की कुठं नाही कुठं पण पळा, शेवटी तुमचं मन तुमच्यासोबत असणार आहे, तुमची बुद्धी तुमच्यासोबत असणार आहे. राईट ऑर रॉंग? की किती जणांना असं वाटलं की खरंच डिस्कशन केलं पाहिजे अशा टॉपिकवर सर, एवढं लोक जर बोलतात त्याच्यावरती, तर आता तुम्ही थोडं जाती धर्माच्या वर उचलाल का? आहे का उचलायची तयारी? पक्षाला जातपात असते का हो? ते कबूतर कुठं कुठं बसतात? चर्चवर पण बसतात, मंदिरावर पण बसतात आणि मशिदीवर पण बसतात. आणि एक दिवस खाली असेच भांडणं चालले होते, ते पक्षी कबूतर कबुतरींना म्हणत होता, काय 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 चाललंय? ते म्हणते भांडणं करतायत. कशावरून? <laughs> मंदिर मशिदा चर्चवरून वडावडी चालू आहे. म्हणले मग आपल्यात का नाही भांडणं होत? ते म्हणले आपण त्यांच्यापेक्षा वर आहेत ना, म्हणून आपल्याला भिंती दिसत नाहीत. भिंती कोणाला दिसतात? फक्त अज्ञानी लोकांना. समजतंय का? भिंती नाही आहेत. तर आपण याच्यावर डिस्कशन केलं पाहिजे. रिअल. आता व्हिडिओमध्ये तुम्ही जे पण काही पाहिलंय, हे जे लोक एवढे इमोशनल झाले आहेत, एवढं त्यांच्या डोळ्यात पाणी आलंय, एवढं त्यांच्या लाईफमध्ये बेनिफिट झाला, तर याचं कारण आहे त्यांनी ऐकलं स्पिरिच्युअल सेशन, म्हणजे आध्यात्मिक नॉलेज. भगवंत काय आहेत, आत्मा काय, परमात्मा काय, प्रकृती काय आहे, त्यांच्या लीला काय आहेत, हे जीवन आहे का, भगवंत आहे का, जन्म का होतोय, जीवन कसं जगायचं, मृत्यू काय आहे, दुःख का होतं, त्रास का होतो, चांगल्याच माणसाच्या जीवनात वाईट का होतं, फार आतमध्ये घाण झाले होते. हे लोक शावर खाली नाहून आंघोळ करून एकदम क्लीन झालेत. आता तुम्हाला चान्स आहे, तुम्हाला पण मौका आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं ना, मी यांना गुड न्यूज देणार आहे, तर ती गुड न्यूज अशी आहे की यांनी जे ऐकले ज्या विचारामुळे यांच्यात एवढा जबरदस्त आतून एक ऊर्जा जागी झाली आहे, याच्यासाठी यांनी फार मोठा टाईम इन्व्हेस्ट केला आहे, यांनी पैसा पण इन्व्हेस्ट केला आहे. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट 3 पार्टमध्ये हा सेशन ऐकायला भेटणार आहे आणि त्या सेशनचं नाव आहे एक पाऊल यशस्वी आणि समाधानी जीवनाकडे. तर याचा फायदा तुम्ही घ्या, तुमच्या परिवारासोबत बसून या सेशनला अटेंड करा आणि तुमचे जे फ्रेंड रिलेटिव्ह ज्यांच्या पण लाईफमध्ये कुठे काही चॅलेंजेस असतील, प्रॉब्लेम्स असतील, कुठल्या पण इच्छा असू द्या, कुठले पण इश्यू असू द्या, जसं म्हणतात ना की किती पण घाण माणूस असेल, शावर खाली उभा राहिल्यावर तो क्लीन होतो, तसेच क्लीन तुम्ही आतून होणार. नोटिफिकेशन ऑन करा, सबस्क्राईब करा, कारण की तो व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल.